माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. ही जी कलाकृती आहे बांगडी आपण करणार करायला शिकणार आहोत आणि इथे जे मोती आपण घेतलेले आहेत ते सर्व पाच नंबरचे आहेत आणि त्यानंतर जे जे साहित्य आपल्याला लागणार आहे तर टुंगूस धागा तीस नंबरचा आहे, कात्री, त्यानंतर हे जे मोती घेतलेले आहेत हे वेगळ्या रंगाचे घेतलेले आहेत थोडे, तर हे आणि हे दोन्हीही पाच नंबरचे आहेत. आणि सुई जी आहे ती आपण सात नंबरची घेतली आहे आणि दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी इथे गाठ बांधून घेतलेली आहे. इथे आपण चार मोती ओवून घेतलेले आहे आणि त्यानंतर या चारी मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि इथे गाठ बांधून घेणार आहोत. गाठ बांधून घेतलेली आहे आणि त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत आणि याही मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. यानंतर परत तीन मोती घेतलेले आहेत आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातूनही दोरा काढून घेणार आहोत आणि इथे परत आपण तीन रंगीत मोती घेणार आहोत. तीन रंगीत मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच आता आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत आपण तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतले आहे. या मोत्यातून दोरा काढून घेणार. त्यानंतर या मोत्यातून या मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा.
आणि या मोत्यातूनही या तिन्ही मोत्यातून दोरा काढला आणि शेवटी या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेऊ. पुन्हा आता आपण इथे दोन मोती घेणार आहोत. दोन मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा काढायचा, त्यानंतर या आणि पुढच्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर परत दोन मोती घेणार आहोत. त्यानंतर दोन मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा काढणार आहे आणि याही मोत्यातून दोरा काढून घेणार आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेणार आहोत आणि याही मोत्यातून दोरा काढून घेणार. आणि आता आपण पुन्हा तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतले, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर परत दोन मोती घेणार आहोत. दोन मोती घेतले आहे आणि या मोत्यातून दोरा काढला, या याही मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. आणि परत आपण दोन, आणि हे जे प्रत्येक वेळा आपल्याला घ्यायचे आहे हे सुरुवातीचे जे आहे हे दोन दोन हे याच याच रंगाचे मोती घ्यायचे आहे आपल्याला. पुन्हा दोन मोती घेतलेले आहे, या मोत्यातून दोरा काढून घेऊ आपण. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढला आहे आणि याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. आता आणखीन एक राऊंड आपण घेऊ, त्यानंतर पुढे कसं आहे परत तीन मोती घेऊ आणि या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढणार आहोत. त्यानंतर परत आता दोन मोती घेणार आहोत आणि या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आणि त्या पुढच्या मोत्यातून इथून असा दोरा काढून घेतलाय आणि परत आता दोन मोती घेणार आहोत आणि या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे आणि याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे.
अशा रीतीने आता हे जे आहे, जसं आपण पाहतोय एक दोन तीन चार असे जे हे घेतलेले आहे मणी आपण, तर आपल्याला असे तेवीस मण्यांचे अशी रो तयार करायची, हे अशी अशी पट्टी तयार करायची आहे. तर ती पट्टी तयार करून घ्या, त्यानंतर आपण ते कसे जोडायचे ते पाहू. आता आपण इथून जर मोजले तर इथून हे तेवीस मणी आहेत. आता हे आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे, या टाईपमध्ये जोडायचं आहे. पहिले एक मोती घेऊ आणि या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एक मोती घ्यायचा आहे आपल्याला आणि परत आपल्याला या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून, या दोन मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. तर या टाईपमध्ये झाला. त्यानंतर परत एक एक मोती घेणार आपण आणि या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहे. या मोत्यातून दोरा काढून घेतला. त्यानंतर परत या मोत्यातून दोरा काढायचा आणि याही मोत्यातून दोरा काढायचा आणि परत या मोत्यातून आणि या मोत्यातून आणि परत आता आपण इथे एक मोती घेणार आहोत. एक मोती घेतलाय आणि या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. अशा रीतीने आपण ही पट्टी पूर्ण एकमेकाला जोडून घेतलेली आहे. आता आपण इथून एक मोती घेतलेला आहे, इथून असा करून असा घेणार आहे. तर पहिले एक मोती घेतला, हे नंतर या मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर परत हा एक मोती घेतला आहे. आता या याच रंगाचे मोती घेणार आहे आपण. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढणार आहे.
त्यानंतर आता इथून या मोत्यातून दोरा काढायचा, याही मोत्यातून दोरा काढायचा, असा हे गुंफायचं आहे आता. त्यानंतर परत एक मोती घेणार आहे आपण. त्यानंतर जसा इथे आला या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घेणार आहे आणि या मोत्यातूनही या मोत्यातूनही दोरा काढणार आहे. त्यानंतर हा जो मोती आहे या मोत्यातून दोरा काढून घेणार आहे. त्यानंतर परत एक मोती घेणार आहे आणि या मोत्यातून आणि इथून दोरा काढला, परत इथून दोरा काढून घेऊ. त्यानंतर हा जो आहे हा चुकून इथून निघाला होता, तर या या मोत्यातून दोरा काढायचा आहे आपल्याला. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा, याही मोत्यातून दोरा काढायचा. तर असं गुंफत गुंफत आता आपल्याला परत एक मोती घेऊ आपण. एक मोती घेतलाय. परत आपण या मोत्यातून इथून दोरा काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर परत या मोत्यातूनही दोरा काढला आहे. त्यानंतर हा जो मोती आहे या मोत्यातून दोरा काढू, याही मोत्यातून दोरा काढू. थोडा दोरा ताणून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून दोरा काढला, इथूनही दोरा काढू. अशा रीतीने आता लास्ट बटनपर्यंत तुम्ही यायचं आहे आणि त्यानंतर त्याला क्लोज कसं करायचं ते आपण पाहू. आता परत दोरा या या मोत्यातून काढून घेतलेला आहे आणि हा रंगीत मोती घेतलेला आहे आणि त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो मोती आहे या मोत्यातूनही दोरा काढून घेतला आहे आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेतला आहे, इथूनही दोरा काढून घेतला आहे. आणि त्यानंतर आता इथे आपलं हे क्लोज झालेलं आहे, तर इथून परत आपण मोती याच्यातून दोरा इथून काढला, इथूनही दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढला आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढला आहे. इथे याला क्लोज करून घ्यायचं आहे आपल्याला आणि या मोत्यातूनही. तर या अशा रीतीने हे आपलं पूर्ण असं क्लोज झालेलं आहे. तुम्हाला जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.